एक ना धड भाराभर चिंध्या अशी अवस्था वंचितची झाल्याचं पाहायला मिळते. आता असं म्हणण्याचं कारण काय? आता तर मविआमध्ये देखील येण्याचा त्यांचा मार्ग मोकळा झालाय असं तुम्ही म्हणत असाल, मात्र आंबेडकरांची जी भूमिका आहे ती काहीही केल्या समजेनाशी झाली आहे आणि त्यामुळं त्यांचं राजकारण डबल ढोलकी आहे का असा सवाल केला जातोय. आता मला नेमकं काय म्हणायचं आहे हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. वंचित गेले काही दिवस इंडिया आघाडी आणि मविआमध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न करत होतं. मध्यंतरी यावरून काही वाद देखील झाल्याचं पाहायला मिळालं होतं. मात्र तीस जानेवारीला त्यांचा मविआमध्ये सहभाग झालाय, पण तरी देखील त्यांचं दुतोंडी वागणं संभ्रमात टाकणार आहे. यासाठी आपल्याला आंबेडकरांनी गेल्या काही दिवसातील वक्तव्य पाहावे लागतील. वंचितला आघाडीत घेण्याविषयी तीस जानेवारीला निर्णय झाला. त्यापूर्वी देखील आंबेडकरांनी काही विधानं केली होती जी ठाकरे गटाच्या विरोधात आणि एकनाथ शिंदे यांच्या बाजूने होती. आंबेडकर म्हणाले होते, इंडिया आघाडीचं भवितव्य काँग्रेसच्या ताठरपणामुळेच धोक्यात आलं असून इंडिया आघाडीची वाटचाल जवळपास संपुष्टात आली आहे, असं प्रकाश आंबेडकर म्हणाले होते. पुढे ते असंही म्हणाले की नरेंद्र मोदी यांच्या विरोधात इंडिया आघाडी तयार झाली होती, मात्र ती जेव्हा बनली तेव्हाच हे निश्चित होतं की ही तुटणार आहे, कारण याचा रिंगमास्टर पंतप्रधान नरेंद्र मोदी होते, असा आरोप आंबेडकरांनी केला. एकीकडे इंडिया आघाडीसोबत जाण्याचा प्रयत्न करत असताना त्यांनी असं विधान केल्यामुळे आंबेडकरांचा डबल ढोलकीचा स्वभाव दिसून येतो. दुसरीकडे देखील बोलताना त्यांनी ठाकरेंची डोकेदुखी वाढवली आणि शिंदेंचं कौतुक केलं. ते म्हणाले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मराठा समाजाचे हिरो ठरलेत, त्यांच्याबद्दल मराठा समाजात सहानुभूती वाढली आहे. आता एकनाथ शिंदेच स्ट्रॉंग मराठा लीडर झाले असून सगळ्यांना त्यांनी क्लीन बोल्ड केलं, असं सांगतानाच एकनाथ शिंदे यांची शिवसेना वाढली पाहिजे असं देखील आंबेडकर म्हणाले. काँग्रेसच्या विरोधात त्यांनी बोलणं हे जरी समजून घेता आलं असतं तरी ठाकरेंसोबत लढत असताना शिंदेंचं कौतुक करण्यामुळे त्यांची भूमिका अस्पष्ट असल्याचं जाणवतंय. दुसरा मुद्दा म्हणजे तीस जानेवारीला महाविकास आघाडीची बैठक पार पडली. यावेळी अखेर वंचितला महाविकास आघाडीमध्ये घेण्याचा मार्ग मोकळा झाला. महाविकास आघाडीनं अधिकृत पत्रक जारी करून वंचितला महाविकास आघाडीत सामील करून घेतल्याचं जाहीर केलं आणि या पत्रकावर नाना पटोले, संजय राऊत आणि जयंत पाटील यांच्या स्वाक्षऱ्या होत्या. मात्र दुसरीकडे याच बैठकीत वंचितचा अपमान झाल्याचं वंचितचे नेते सांगतात. महाविकास आघाडीमध्ये समाविष्ट करून घेण्याबाबत अधिकृत पत्र द्यावं अशी मागणी वंचितचे उपाध्यक्ष धैर्यवर्धन पुंडकर यांनी केली होती. या दरम्यान त्यांना तासभर बैठकीच्या बाहेर ठेवण्यात आलं, त्यामुळे ही अपमानास्पद वागणूक असल्याची प्रतिक्रिया पुंडकरांनी दिली होती. मात्र याबद्दल बोलताना आंबेडकरांनी एक या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पोस्ट करत म्हणले, महाविकास आघाडीच्या बैठकीत वंचित बहुजन आघाडीचे उपाध्यक्ष यांचा अपमान झाला, तरीही आम्ही महाविकास आघाडीच्या पुढच्या बैठकीत सहभागी होणार आहोत, कारण भाजप आर एस एस विरोधात लढणं ही आमची प्राथमिकता आहे. त्यामुळे एका बाजूला विरोधात बोलणं आणि दुसरीकडे अशा पोस्ट टाकणं यामुळे आंबेडकरांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे अशी परिस्थिती झाली आहे. कारण दाखवायचं वेगळं आणि विधानावरून त्यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण होतंय.
अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे वंचितची मविआमध्ये एंट्री होण्याच्या दिवशीच प्रकाश आंबेडकरांनी काही काँग्रेस विरोधी विधानं केलेत. शिवाय एकनाथ शिंदेंना ऑफर देखील दिली आहे. काँग्रेसबद्दल बोलताना आंबेडकर म्हणाले की आपल्याला काँग्रेसने हे दिलं ते दिलं म्हणून मुस्लिम मतदारांनी आता काँग्रेससोबत जाऊ नये. आगामी लोकसभा निवडणुकीत राज्यातील अठ्ठेचाळीस पैकी अर्ध्या जागावर काँग्रेस एकटी लढली तर अर्ध्याहून अधिक ठिकाणी त्यांचं डिपॉझिट जप्त होईल असं ते म्हणालेत. शिंदेना देखील त्यांनी ऑफर दिल्याचं पाहायला मिळाले. ते म्हणाले भाजपची साथ सोडून वंचित सोबत यावं आणि अशी ऑफर त्यांनी शिंदेंना दिली आहे. त्यामुळे वंचितला इंडिया आघाडी आणि मविआमध्ये घेण्यात यावं यासाठी प्रयत्न करणारे आंबेडकर वारंवार मविआ आणि काँग्रेस विरोधात विरोधी भूमिका मांडताना दिसतात. आधीच भाजपला हरवण्याचं आव्हान समोर असल्यामुळे राष्ट्रवादी आणि काँग्रेसनं वंचित विषयाची आपली भूमिका मवाळ केली होती. मात्र तरीही आंबेडकरांची ही विधानं पाहता प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत आणि यामुळे आता सत्ताधाऱ्यांनी देखील बोलण्यास सुरुवात केली आहे. तर दोन फेब्रुवारीला पुन्हा एकदा वंचितसोबत बैठक होणार आहे. त्यावेळी या बैठकीत स्वतः आंबेडकर उपस्थित राहणार असल्याचं सांगितलं जाते. मात्र त्यापूर्वी अजून काही वेगळा निर्णय आंबेडकर घेतील का हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण त्यांच्या वारंवार बदलणाऱ्या प्रतिक्रियेमुळे कधी काँग्रेसचा विरोध, कधी सोबत येण्यासाठी धडपड, तर मधूनच शिंदेंचे गोडवे गाणं, यामुळे त्यांची भूमिका डबल ढोलकीची असल्याचं म्हटलं जाते. दरम्यान यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी TOD मराठीचं यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.
Times of democracy, T O D Marathi, लोकांकडून लोकांसाठी.